श्री स्वामी समर्थ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझं मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहे. भरपूर जणांच्या घरामध्ये लहान लहान मुलं असतात. कुणाच्या घरामध्ये एक लहान मुलं असतं तर कुणाच्या घरामध्ये दोन दोन लहान मुलं असतात. मग त्या लहान मुलांना बघून ज्यावेळेस आपल्याला कामं करायची असतात त्यावेळेस एक मोठी तारेवरची कसरतच असते. आणि तेच मी आज ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी माझ्या लहान मुलांना बघून घरातील कामं कशा पद्धतीने आवरते, जेणेकरून ह्या व्हिडिओचा फायदा ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत त्यांना पण नक्कीच होईल. लहान मुलं घरात असली की रोजचं रुटीन हे चेंज होत राहतं. प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्ट ही टायमिंगवरच होते असं नाही. म्हणजे जर आज सकाळी मी 4:30ला उठले तर दुसऱ्या दिवशी पण मला त्याच टायमिंगला उठून काम करता येईल असं होत नाही. कारण की जर त्यावेळेला बाळ जर उठलेलं असेल तर पहिली प्रायोरिटी बाळाला द्यायला लागते आणि त्याच्यानंतर मग कामांना सुरुवात करायला लागते. तर आज मी पहाटे 4:15 वाजता उठले. त्याच्यानंतर तुम्ही घर बघितलंच असेल, मी रात्री झोपतानाच पूर्ण घर क्लीन करून झोपते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपल्याला जास्तीचा पसारा आवरायला लागत नाही.
लगेच उठली तू? आई नाही शेजारी तर लगेच उठली. माझं बाबडं झोपा आता. हे बघ इथे दादा. दादा कसं झोपलाय, तू पण झोप. ओके.
तर आता या ठिकाणी बाळाला झोपी लावून मी परत आलेली आहे किचनमध्ये. आणि ज्यावेळी मला भेंडी बनवायची असते त्यावेळेस मग मी काय करते, आदल्या दिवशी रात्रीच भेंडी स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने पुसून बाजूला दिसतोय ट्रे, तशा पद्धतीच्या ट्रेमध्ये ठेवते, जेणेकरून त्याला छान मोकळी हवा लागते आणि भेंडी छान सुकते, कोरडी होते. कारण जर भेंडी ओली राहिली तर भेंडी चिकट बनते, त्याच्यामुळे मग मी अशा पद्धतीने करते. आता प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असेल.
आणि ज्यावेळेस भेंडी बनवायची असते त्यावेळेस कधी मी मसाला भेंडी बनवते, कधी अशा पद्धतीची भेंडी बनवते. आता सकाळी सकाळी मला भेंडी बनवायची होती, त्याच्यामुळे मग मी अशा पद्धतीने भेंडी बनवायला घेतली. आणि कधी कधी काय होतं, मोठ्यांना काय आवडतं याच्यापेक्षा लहान मुलं कशा पद्धतीने जेवण जेवतात हे लक्षात घेऊन आपल्याला जेवण बनवायला लागतं. कारण मोठे काही पण ॲडजस्ट करू शकतात, पण लहान मुलं ॲडजस्ट नाही करू शकत. जास्त तिखट झालं वगैरे तर त्यांना परत जेवताना त्यांची चिडचिड होते. त्याच्यामुळे लहान मुलांना विचारात घेऊनच जेवण बनवायला लागतं ज्यावेळेस आपण जेवण बनवतो. त्याच पद्धतीने मी आता ह्या ठिकाणी भेंडी बनवत होते की जशी भेंडी विहानला आवडते. तुम्हाला पण जेव्हा भेंडी बनवायची असेल तेव्हा तुम्ही पण आदल्या दिवशी रात्री एकदा भेंडी धुवून छान पुसून कोरडी करून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी भेंडी बनवून बघा. नक्कीच भेंडी अशी चिकट होणार नाही, छान सुटसुटीत भेंडी होईल. एकदा नक्की ट्राय करा. तर मी नेहमी जेवण बनवताना भाजी बनवायच्या आधीच चपातीसाठी जे पीठ लागतं ते मळून ठेवत असते. पण आज या ठिकाणी मी थोडासा सिक्वेन्स उलटा केलेला, कारण की यशस्वी जर उठली असती तर तिने मला भेंडी परत चिरून दिली नसती आणि भेंडी मग शिजायला घालायला लेट झालं असतं. त्याच्यामुळे मग मी काय केलं, सुरुवातीला उठल्या उठल्या पटकन भेंडी चिरून घेतली आणि आधी भेंडीची भाजी बनवून घेतली आणि त्याच्यानंतर मग चपातीचं पीठ मळायला घेतलं. आणि चपातीचं पीठ जर भाजी बनवायच्या आधी जर मळलं तर भाजी बनवेपर्यंत ते छान भिजतं आणि त्याच्यानंतर चपात्या पण छान मऊ आणि लुसलुशीत होतात. तर आता या ठिकाणी मी चपातीचं पीठ जरी नंतर मळलं असलं तरी मग मी थोडा वेळ दुसरं काम केलं, चपातीचं पीठ छान भिजू दिलं आणि त्याच्यानंतर चपात्या लाटायला घेतल्या, जेणेकरून चपात्या छान होतात मऊ. भरपूर जणांना जेवण बनवायला भरपूर वेळ लागतो, त्याचं कारण की आधी काही गोष्टींचं प्रिपरेशन केलेलं नसतं. तर कुठल्या कुठल्या गोष्टी, जसं की मी भेंडीचं सांगितलं, आदल्या दिवशी रात्री भेंडी पुसून स्वच्छ कोरडी करून ठेवायची, किंवा मग दुसरी गोष्ट की आदल्या दिवशी रात्री झोपतानाच घरं वगैरे सगळी क्लीन करून ठेवायची, त्याच्यानंतर फरशी वगैरे छान पुसून ठेवायची, जेणेकरून दुसऱ्या दिवशी सकाळी घरात जास्त पसारा वाटत नाही आणि बाकीच्या कामांमध्ये आपलं जास्त वेळ जात नाही आणि आपण डायरेक्टली किचनमध्ये स्वयंपाकासाठी लागू शकतो. तसंच किचन ओटा वगैरे आदल्या दिवशी रात्री स्वच्छ क्लीन करून ठेवायचा, भांडे वगैरे आदल्या दिवशीच रात्री स्वच्छ घासून बेसिन वगैरे क्लीन करून ठेवायचं. तसंच जे किचनमध्ये छोटीशी माझ्या डस्टबिन असते ती पण मी आदल्या दिवशी रात्रीच त्यातला जो कचरा असतो तो कॅरी बॅगमध्ये काढून मोठ्या डस्टबिनमध्ये ठेवून देते आणि ही छोटी डस्टबिन आदल्या दिवशी रात्रीच घासून वगैरे ठेवते. त्याच्यानंतर भाजीसाठी जो आपल्याला लसूण लागतो तो लसूण पण आपण आदल्या दिवशी रात्रीच किंवा 8 दिवसाचा एकदम सोलून ठेवला की स्वयंपाक करताना आपल्याला कमी वेळ लागतो स्वयंपाक बनवायला. तसंच जे चपातीसाठी पीठ लागतं ते पण सगळं एकदम जर चाळून ठेवलं तर प्रत्येक वेळेस आपल्याला चाळणी घेऊन चाळायला लागत नाही. मी दरवेळेस चाळून ठेवते, पण ह्यावेळेस मी काही चाळलं नाही. आता नेक्स्ट टाईम ज्यावेळेस दळून आणेन त्यावेळेस मी पीठ वगैरे सगळं व्यवस्थित पाहिल्यासारखं चाळून ठेवणार आहे. तर विहानचा टिफिन भरताना सगळ्यात आधी मी जी भेंडी होती ती प्लेटमध्ये घेतली, त्याच्यामध्ये ज्या कापून हिरव्या मिरच्या घातलेल्या होत्या त्या मिरच्या बाजूला केल्या, भेंडी बाजूला केली आणि नंतर मग त्याच्या टिफिनमध्ये भेंडी भरली.
आता दोघांचे टिफिन या ठिकाणी मी भरून डायनिंग टेबलवरती ठेवलेले आहे. वियांची पाण्याची बॉटल सकाळी उठल्या उठल्याच लगेच भरून ठेवली होती आणि आता पाणी वगैरे पण तापलं असेल. तर आता मी यशस्वी उठायच्या आधीच पटकन सगळं माझं स्वतःचं पण आवरून घेणार आहे, कारण की ती उठल्यानंतर मग तिला बघून आवरायला जेवढा वेळ लागतो त्याच्यापेक्षा आत्ता माझं पटकन आवरून होईल. त्याच्यामुळे मग मी आता सध्या लगेच आवरून घेणार आहे माझं. तर आता या ठिकाणी बघू शकता 6ला 5च कमी आहे आणि सकाळी लवकर उठून आवरल्यामुळे या ठिकाणी माझे दोन्ही टिफिन बनवून झाले आणि इकडे मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आणि ही जी भेंडी उरली होती थोडीशी ती पण छोट्याशा पातेल्यामध्ये लगेच काढून घेतली. मी अशाच पद्धतीने करते. थोड्या काही भाज्या उरल्या की त्या लगेच छोट्याशा डब्यात किंवा छोट्याशा पातेल्यांमध्ये काढून घेते, जेणेकरून जी मोठी मोठी भांडी असतात ती लगेच घासून ठेवून देता येतात आणि म्हणजे मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला परत उशीर होत नाही. सगळे अशाच पद्धतीने करत असतील, पण जर कुणी मोठ्या भांड्यांमध्ये जर भाज्या वगैरे ठेवत असतील तर परत संध्याकाळी स्वयंपाक करताना त्यांना ती रिकामी करायची, घासायची आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करायची, मग त्यात जास्त वेळ जातो. तर आता या ठिकाणी माझं पण आवरलेलं आहे आणि आता मी यशस्वी आणि विहान उठायच्या आधीच लगेच देवपूजा वगैरे करून घेणार आहे. आणि ही सगळी कामं मी ते झोपलेले आणि पहाटे लवकर उठून केली, त्याच्यामुळे माझं शांततेत आवरलं. पण तेच जर मी ते उठल्यानंतर केलं असतं तर मग मला त्यांना बघायचं, परत माझी कामं करायची, याच्यात माझी पण धावपळ आणि मुलांची पण थोडीफार हेळसांड झाली असती. त्याच्यामुळे मी मुलं उठण्याच्या आधीच ही सगळी कामं करून घेतली आणि ती कामं शांततेत आणि छान झाली. आणि देवपूजा वगैरे करताना पण थोडीशी शांतता असेल तर देवपूजा करायला पण छान आणि प्रसन्न वाटतं. आता प्रत्येक वेळेस असाच कामांचा सिक्वेन्स राहतो असं नाही, कधी कधी मुलं कामं करताना मध्येच झोपेतून उठतात, मग आपल्याला हातातली कामं ठेवून पहिली प्रायोरिटी त्यांना द्यायला लागते. तर आता या ठिकाणी देवपूजा करून झाल्यानंतर मी सगळ्यात आधी बेडरूममध्ये जाऊन बघून आले यशस्वी उठलेली आहे का, तर ती झोपलेली होती. मग म्हटलं चला सकाळचे 6च वाजलेले आहेत, अजून एखादं काम होईल, तर म्हणून मग म्हटलं चला आता कुठलं काम करावं, एखादं छोटंसंच काम करावं जेणेकरून बाळ उठायच्या आधी ते कंप्लीट होईल. म्हणून मी या ठिकाणी आता फ्रीजवरचा पसारा आवरायला घेतला. आता फ्रीजवरती मला रिकामच आवडतं, पण गेले काही दिवस असं काम करायचं इच्छाच नव्हती आजीचं तसं झाल्यापासून, त्याच्यामुळे घरामध्ये असा काही काही ठिकाणी पसारा झालेला. तर मग म्हटलं चला आता तो पसारा तरी क्लीन करूया. तर मग मी अशा पद्धतीने पटकन फ्रीजवरचा पसारा सगळा आवरून घेतला. आणि आता बघू शकता फ्रीजवरती पसारा नसल्यानंतर फ्रीज किती छान वाटतो. तर फ्रीजवरती काही जण कवर पण टाकतात, पण मी टाकत नाही, कारण ज्यावेळेस आपण कवर वगैरे टाकतो त्यावेळेस झुरळांना वगैरे लपायला जागा मिळते, त्याच्यामुळे मी तर काय फ्रीजवरती कवर टाकत नाही. तर आता या ठिकाणी कचऱ्याचे डबे वगैरे जे आहेत ते बाहेर ठेवून देते, कारण बाळ उठल्यानंतर इतकी गडबड गोंधळ होतो की कधी कधी विसरून जातो आपण कचरा वगैरे बाहेर ठेवायला. कचरा वगैरे टाकण्यासाठी बाई येते, पण मग आपण कचरा जर बाहेर ठेवला नसेल तर ती तरी कशी टाकणार. त्याच्यामुळे मग सकाळी सकाळी ज्यावेळेस मुलं झोपलेले असतात, गडबड गोंधळ नसतो, त्यावेळेस मग पटकन लक्षात करून कचऱ्याचे डबे बाहेर ठेवायला लागतात.
तर आता या ठिकाणी बेडरूममध्ये तुम्हाला अंधारच दिसत असेल, कारण की सगळे झोपलेले होते, म्हणून म्हटलं लाईट नको लावायला, लाईट जर लावली तर सगळे उठतील. तर आता मी घरं वगैरे झाडून घेते. यशस्वी झोपली तर माझ्या 10-15 मिनिटात घर झाडून होईल, पण ज्यावेळेस ती झोपेतून उठते त्यावेळेस मग तिला कडेवर घेऊनच घर झाडायला लागतं. ती काही खाली थांबत नाही, लगेचच रडते. त्याच्यामुळे मग म्हटलं चला ती झोपली तर पटकन घरं वगैरे झाडून पुसून घेऊयात. तर या ठिकाणी आता मी घरं झाडून घेते आणि घरं झाडत असतानाच आता पिण्याचं पाणी आलं की नाही ते चेक केलं, तर पिण्याचं पाणी पण आलं होतं. त्याच्यामुळे मग फिल्टरचं बटन वगैरे पण चालू करून दिलं साईड बाय, म्हणजे मग पिण्याचं पाणी पण भरून होऊन जाईल. आणि नंतर मग राहिली आता फरशी वगैरे पुसायचं, ते पण सगळं आवरून घेते. जर ती उठली नाही तर आत्ताच, म्हणजे मग सगळी कामं झाली आणि मग उठल्यानंतर मग तिचा वेळ तिला देता येतो, मग तिची पण चिडचिड होत नाही आणि आपली पण कामं करताना चिडचिड होत नाही. आपण गावाकडे बघतो सकाळी सकाळी उठल्यानंतर घरं वगैरे झाडून घेतात, त्याच्यानंतर अंगण वगैरे झाडतात, अंगणामध्ये सडा वगैरे मारतात. आता इकडे शहरामध्ये अंगण वगैरे तर काय नसतं, पण तरी पण जो बाहेरचा पोर्च असतो तो मी नेहमी क्लीन करत असते. जसं की आपण गावाला अंगण झाडतो, सडा मारतो, त्याच पद्धतीने या ठिकाणी मग मी काय करते, बाहेरचा पोर्च वगैरे झाडून घेते. तर बाहेरचा पोर्च झाडताना मी झाडू दुसरा वापरते आणि घरातलं झाडताना झाडू दुसरा वापरते, कारण की बाहेर कसं चप्पल वगैरे सगळे घालतात आणि बाहेर भरपूर धूळ पण असते, त्याच्यामुळे एकच झाडू घरात आणि बाहेर झाडायला नको वाटतो. म्हणून मग मी बाहेर झाडण्यासाठीचा जो झाडू आहे तो सेपरेट वापरते आणि घरात झाडण्यासाठीचा जो झाडू आहे ते सेपरेट वापरते. त्याच पद्धतीने घरात ज्या मॉबने मी फरशी पुसते त्याच मॉबने मी बाहेरची फरशी पुसत नाही. दोन वेगवेगळे मॉब आहेत, म्हणजे सेपरेट काय मॉब आणलेले नाहीत. एक मॉब जुना झालेला तर त्याचाच मॉब मी बाहेर झाडण्यासाठी पुसण्यासाठी वापरते आणि घरात पुसण्यासाठी वेगळा मॉब वापरते. ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण मी ज्या फॉलो करते ते मी आज तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करणार होते, म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये तुम्हाला सांगत आहेत. आणि सगळ्याच गृहिणी ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करतात, पण मग मी माझ्या चॅनलवरती माझं सगळंच रुटीन किंवा माझ्या ज्या गोष्टी मी फॉलो करते त्या शेअर करत असते, म्हणून मी ह्या पण गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आता या ठिकाणी मी बाहेरचा पोर्च वगैरे छान झाडून घेते. तर कामवाल्या काकू पण येतात बाहेरचा पोर्च वगैरे झाडण्यासाठी, पुसण्यासाठी, पण त्या थोड्याशा उशिरा येतात आणि तोपर्यंत असं दरवाजा उघडल्यानंतर बाहेर असा कचरा वगैरे दिसला की मनाला कुठंतरी प्रसन्न वाटत नाही. कारण ज्यावेळेस आपण बाहेरचं छान अंगण वगैरे झाडतो गावाला किंवा सडा मारतो त्यावेळेस किती छान आणि प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं. त्याच पद्धतीने इकडे पण असतं शहरामध्ये. मला बाहेरचं छान झाडल्याशिवाय किंवा पुसल्याशिवाय, रांगोळी काढल्याशिवाय असं मनाला छान प्रसन्न वाटत नाही. त्याच्यामुळे मग मी त्या गोष्टी करत असते.
रात्री ज्यावेळेस माझं सगळं आवरून होतं त्याच्यानंतर मी एकदा परत फरशी पुसून घेत असते. त्याच्यामुळे तुम्हाला फरशी वगैरे किंवा बाहेरचा पोर्च वगैरे सगळं क्लीन दिसत असेल. त्याच्यामुळे मी काय आता लगेचच फरशी पुसून घेणार नाही आहे. फक्त उंबरा वगैरे मी स्वच्छ करून घेतला आणि त्याच्यानंतर आता या ठिकाणी मी रांगोळी वगैरे काढून घेत आहे. सकाळी सकाळी छान अशी दारात रांगोळी काढली आणि उंबऱ्यावरती हळदीचं लेपन वगैरे केलं ना तर खूप छान आणि प्रसन्न वाटतं. आणि ह्या गोष्टी जर आपण मग कधीतरी मिस केल्या म्हणजे चुकवल्या ना तर आपल्याला काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. त्या पद्धतीने सकाळी लवकर उठलं ना बाहेरचा पोर्च वगैरे छान झाडून घ्यायचा, पुसून घ्यायचा, त्याच्यानंतर रांगोळी काढायची, परत उंबऱ्यामध्ये हळदीचं लेंपन करायचं. त्याने ना खूप छान आणि प्रसन्न वाटतं. आणि एखाद्या दिवशी नाही ना केलं तर खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. मग आपल्या घरात जरी लहान मुलं असली आणि आपल्याला जरी वेळ मिळत नसला ना तरी पण आपण कसाही त्याच्यासाठी वेळ काढतो. भले पहाटे उठून किंवा मुलांना ॲडजस्ट करून आपण त्या गोष्टी करतोच. नाही केलं की खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. आपल्याला जर एखाद्या गोष्टीची जर आवड असेल ना तर आपल्याला सवड कधी पण मिळते, पण जर आवडच नसेल तर मग सवड पण मिळत नाही. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की जर आपल्याला एखादी गोष्ट करायची असेल तर मग आपण काय म्हणतो, बाळामुळं मला हे जमत नाही, ते जमत नाही किंवा ह्या कारणामुळं मला जमत नाही. पण असं काही नसतं. जर आवड असेल तर आपण कसाही वेळ त्याच्यासाठी काढू शकतो. तर आता मला पण त्या गोष्टी करायला आवडतात, पण आता मुलांमुळे होत नाही. पण मग होत नाही म्हणून करायचंच नाही असं नाही, त्यातून पण काहीतरी मार्ग काढायचा आणि त्या गोष्टी करायच्या. अजून पण भरपूर अशा काही गोष्टी आहेत आणि अशी काही कामं आहेत की ते आपण घरबसल्या मुलांना बघून करू शकतो. त्या पण मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. पण काय होतं, मुलांना बघून त्या गोष्टी लगेचच सगळ्या करून व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करणं सध्या तरी पॉसिबल होत नाही आहे. पण जसं जसं मला वेळ मिळेल तसं तसं त्या पण गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत, जेणेकरून ज्यांच्या घरामध्ये लहान लहान मुलं आहेत आणि त्यांना पण मुलांना बघून काहीतरी काम करण्याची इच्छा आहे तर त्यांना पण काहीतरी आयडिया वगैरे मिळतील. पूजा केल्यानंतर देवघरासमोर जर दिवा लावला, अगरबत्ती लावली, धूप लावलं तर खूप छान आणि प्रसन्न आणि घरामध्ये एकदम असं पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. पण आत्ता एवढ्यात काय होतं, यशस्वी रांगते, त्याच्यामुळं देवघरासमोर दिवा, धूप किंवा अगरबत्ती लावायला मला थोडी भीती वाटते, कारण ती रांगत रांगत देवघराकडं जाते आणि उगाच दिवा वगैरे ओढण्याची भीती वाटते. त्याच्यामुळं मी आत्ता एवढ्यामध्ये काय करते, दिवा किंवा काही पण लावायचं असेल धूप वगैरे तर हे तुळशीजवळच लावते, कारण ती ड्राय बाल्कनीत वगैरे जात नाही. तर बाहेर बघू शकता सकाळी सकाळी किती छान वाटते. आणि आता मला वाटतं सकाळचे 7 पण नसतील वाजले. तर बघू शकता बाहेर लोक छान सकाळी सकाळी वॉक वगैरे करतायत. आता मला पण वाटतं की जावं बाहेर, वॉक करून यावं. तुम्ही जर पहिले माझे जुने व्हिडिओ बघितले असेल तर मी डेली इथून मंदिरामध्ये जायची. त्या मंदिराचं अंतर जवळजवळ 4 किलोमीटर वगैरे असेल.
पण त्यावेळेस विहान लहान होता, पण विहान काय उठल्यानंतर बेडवरून पडायची वगैरे भीती नसायची, त्याच्यामुळे मग मी जात होते बाहेर वॉक वगैरे करायला. पण आता असं वाटतं की मी जर बाहेर वॉक वगैरे करायला गेले तर यशस्वी बेडवरून वगैरे पडते की काय, उठली तर रांगत रांगत कुठे जाते की काय, त्याच्यामुळं त्या भीतीने मी घराच्या बाहेर पडत नाही वॉक करायला. नाहीतर सकाळी लवकर उठते, पण मग लहान मुलं असल्यामुळं कुठंतरी थोडंसं नाही पडतायत बाहेर. तर या ठिकाणी स्कार्फ वगैरे आणून ठेवला आहे, म्हणजे बाहेर ज्यावेळेस जाईल त्यावेळेस मग परत तो शोधायला नको. तर आता सगळं आवरल्यानंतर मग आता मी माझं स्वतःचं आवरून घेते आणि मग नंतर मुलं उठल्यानंतर मग त्यांचं आवरायला लागेल. जेव्हा लहान मुलं घरात असतात ना तेव्हा दिवस कसा उगवतो आणि कसा मावळतो ना हे कळतच नाही आणि आपल्याला म्हणजे इतर गोष्टींकडे लक्ष द्यायला पण वेळच मिळत नाही, कारण आपण एवढे बिझी असतो ना घरातली कामं करण्यात, मुलांचं रुटीन वगैरे सगळं सेट करण्यात. तसंच हे सगळं करत असताना आपल्याला जर एखाद्या गोष्टीची आवड असेल तर ती आवड आपली जपण्यात किंवा घरातलं मुलांचं बघून पण आपल्याला आपलं काहीतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असतं, त्याच्यासाठी धडपडण्यात आपण इतके बिझी असतो ना त्यावेळेस मग आपल्याला इतर कुठल्याच गोष्टीचा त्रास पण होत नाही, कुठल्या गोष्टीचं टेन्शन पण येत नाही. पण ज्यावेळेस आपण स्वतःला बिझी ठेवत नाही किंवा खूप असं रिकामं असतो त्यावेळेस मग आपल्याला कुठंतरी इतर गोष्टींचं टेन्शन येतं आणि थोडासा त्रास होतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं प्रत्येकीने ना स्वतःला असं बिझी ठेवायला पाहिजे, कुठल्या ना कुठल्या कामात गुंतवून घ्यायला पाहिजे आणि काहीतरी रोज नवीन शिकायला पाहिजे, जेणेकरून मग आपल्याला नको त्या गोष्टींकडे लक्ष द्यायला अजिबातच वेळ मिळत नाही. तर आता सगळं आवरल्यानंतर या ठिकाणी मी आलेली आहे गॅलरीमध्ये आणि तुम्ही जर रोज व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहीत आहे गॅलरीमध्ये एक छोटासा बेड आहे, तर त्या बेडवरचा पसारा वगैरे आता या ठिकाणी मी आवरून घेतला आणि त्याच्यानंतर मग म्हटलं चला बाहेरचं वातावरण खूप छान आहे, त्याचं थोडंसं शूट घेऊया. तर बाहेर बघू शकता किती छान आणि प्रसन्न वाटतंय. आत्ता असं वाटतंय की जावं बाहेर वॉकला, पण तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे बाळामुळं तर मला घराबाहेर आता पडता येत नाही.
Good morning, good morning Babu, good morning.
झोपेतच आहे अजून. बाळा लात लागन तिला, पाय तिकडे. डांब्या उठली तू, उठी तू, चल.
खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे.
आता वाजलं 1:30. आता चालले विहानला आणायला. आता विहानला घेऊन आल्यानंतर परत त्याला खाऊ पिऊ घालायचं आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 6 वाजता परत जायचं हॉस्पिटलला. भरपूर ऊन लागतंय. आता आले विहानच्या स्कूलमध्ये. आता विहानला घेऊन घरी जायचं, संध्याकाळी 6 वाजता परत जायचं हॉस्पिटलला. चल बेटा, हात पकड पटकन, चल चल पटकन बेबी, चल लवकर, रडल बेबी, चल लवकर, चलो चल चल चल. तुझी सिस्टर जागी आहे, एकटीच आहे.
कुठे?
हा तुकडं. हां, तिला भूक लागली. अरे ती रडतीये, खूप भूक लागली तिला, रडतीये ती. चल पटकन, चला चला. आम्ही जातानाच गाडी तिकडं कडेला लावतो एकदम, म्हणजे गाडी कडेला लावली ना पटकन निघता येतं. आणि गाडी रोडकडं तोंड करून लावली ना परत गाडी विहानला घेऊन आल्यानंतर वळवायला वेगळा वेळ लागत नाही. चल बस बाळा, ये दादा दे. अरे विहान, तुझी बॅग खराब होती की नाही?
मी घरी गेलो सब्जी करतो.
कसली सब्जी आणली तू?
नाही, अरे पकडून आणलेली.
काय दिली पण? पुढं बस, चल चल, हळूच हळूच उतर.
कांदा दिली नाही.
लागलं का?
नाही लागलं.
चल लिफ्टकडं पटकन उतर पटकन.
मी घरी गेले सब्जी कटवाई.
हो सब्जी खा, सगळं खा, पण पटकन चल. बाळ बाळ जागे, पटकन चल. बोट पकड, हँड फोल्ड कर, हँड फोल्ड कर. Good boy. अजय हँड फोल्ड कर, फोल्ड your hand.
अरे आपल्याला खाली जायचं.
चल इकडे शूज काढून चल. चला आता आम्ही चाललो हॉस्पिटलला. आमच्या पिल्लूच्या दातांची ट्रीटमेंट करायची आहे. त्या दिवशी गेलो होतो, त्या दिवशी गेलो 2-3 तास. आता चाललो आहे, आता 6ची अपॉइंटमेंट आहे. आज पण 2-3 तास जातील. नको लावू बाळा, धूळ आहे त्याच्यावर, हात नको लावू. बाबांना येऊ दे, पडशील. चल पुढं, चल चल चल, लेट झाला आपल्याला. ट्रॅफिकमुळं उशीर झाला थोडा.
तेच म्हणलं.
ट्रॅफिक आहे ना भरपूर इकडे आळंदी रोडला.
हा.
श्रीश्रांत
त्याला घेऊन जाते मी, तुम्ही बसा.
गेला दादा. दादा.
जागा आहे तो, त्याला कळतंय, विहानला कळतंय का भूल दिली? झोपलाय. दादाचा गाल कसा सुजलाय.